काल मंचरमध्ये जी महाविकास आघाडीची सभा झाली आणि त्या सभेनंतर आज सकाळपासून एक चांगल्या पद्धतीचं वातावरण या मंचर शहरामध्ये झालेलं आहे, तर जेणेकरून लोकांचे फोन, बऱ्याचशा विचारणा या ठिकाणी झाले की सभाचं नियोजन आणि सभा एकदम चांगली झालेली आहे. आणि त्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी अकरा नंबर वार्डमध्ये आज या ठिकाणी अ, संतोष भेके हे या ठिकाणी तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हावरती उभे आहेत आणि रजनीगंधा बाणखेले या नगर अध्यक्ष पदाच्या ह्या उमेदवार आहेत. आणि आता एकंदरीत आम्ही हा वार्डमध्ये फिरण्याचं चालू केलेलं आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आम्ही आम्हाला या ठिकाणी मिळतोय आणि लोकांचं देखील एक चांगलं अ, त्याच्या मध्य माध्यमातून एक चांगले बोलले जात आहे का तुम्ही एक चा कालची सभा चांगली झालेली आहे, वातावरण तुमच्या दृष्टीने चांगलं झालेलं आहे आणि त्या पद्धतीने असा प्रचार आमचा चालू आहे. संपूर्ण मंचर शहरामध्ये आम्ही ज्या वेळेला फिरलो, अतिशय चांगल्या प- प्रकारचं त्या ठिकाणी परिस्थिती आहे आणि निश्चित प्रकारे दोन तारखेला मतदान होणार आहे आणि तीन तारखेला आपण पाहाल की निश्चित प्रकारे हे आमचे बाराच्या बारा उमेदवार आणि नगर अध्यक्षपदाच्या ह्या उमेदवार रजनी रजनीगंधा राजाराम बाणखेले या निश्चित प्रकारे भरघोस मताने त्या ठिकाणी विजयी होतील अशी अपेक्षा आम्हाला या ठिकाणी आहे.